नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. मस्त rakshabandhan तर काल झालं आणि आज आम्हाला जायचं आहे. आता विश्वम बोलतो की आपण पण घरी जाऊया. कान जावा ना आपला
बाय.
बाहेर जायचं. आता तयारी करू आणि संध्याकाळपर्यंत आम्ही पण निघूया. चला तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईबही करा. विश्वमसाठी ही गन आणली आहे त्याच्या निक्कू मामाने. तिकडनं आम्ही येत होतो तेव्हाच चाललेलं की मला गन पाहिजे, गन पाहिजे. तर आज निक्कू गावावरनं आला आणि आल्याबरोबर विश्वमला घेऊन गेला आणि गन घेऊन आला. हे बघ, गन घेऊन असं फिरतोय. हे बघा, ह्याच चालूच आहे गन घेऊन. कोण लाई तू ना गन?
मामा.
आज आहे मामांचा बर्थडे, त्यामुळे आता इथे मस्त केक कट करणार आहोत आणि सगळेच जण घरी आहेत, त्यामुळे तर खूपच मस्त वाटत आहे. तर आता सगळेजण इथे केक कट करून झाल्यानंतर भरवत आहे आणि त्यानंतर करायची आहे आम्हाला सगळ्यांना निघण्याची तयारी. आत्या देखील आजच जाणार आहेत आता लगेच.
आत्या निघाली, सासरी जाते, रडू नको.
रडत नाही, असं तसंच जातोय हो.
हम्म. देख आज गई, बाय बाय बाय.
मोनिका आत्या तर गेली आणि आता गुड्डी आत्या देखील निघाली आहे आणि ह्यानंतर मला सुद्धा संध्याकाळपर्यंत निघायचं आहे, परंतु अजूनही माझी एक बॅग भरायची आहे. आत्या गेल्यानंतर लगेच माझी तीच तयारी असेल आणि संध्याकाळी लगेच निघायचं आहे आता.
हो
चाललो आम्ही नांदेडला.
हो, बाय
ती पण.
Bye bye.
आत्या गेल्यात आणि आता मला सुद्धा थोड्या वेळाने निघायचंच आहे, त्याच्यामुळे इथे मी बॅग भरायला घेतली आहे. रात्रीच मी एक बॅग भरून ठेवली होती, पण जाताना आता अजून सामान आपलं वाढलेलंच असतं, त्याच्यामुळे आता परत मी बॅग भरायला घेतली आहे. येताना मी फक्त दोन बॅग घेऊन आली आहे आणि जाताना माझ्या तीन बॅग झाल्यात. नेहमी वसमतला येताना ना माझं असंच असतं, येताना जर मी एक बॅग घेऊन आली ना, जाताना त्या दोन होणार म्हणजे होणारच. कारण कसं इकडे आल्यानंतर भरपूर शॉपिंग केल्या जाते माझ्याकडनं आणि मग जाताना बरंच सामान वाढलेलं असतं. मग आता ते सगळं इथे मी नीट लावून ठेवत आहे.
चला तर मी आता निघत आहे आणि करण येत आहे मला सोडण्यासाठी आज. चला भेटूया आपण आता घरी गेल्यानंतर.
चल हे आता हातामध्येच दे सगळं.
मग ते
नको ग, ह्याच्यामधून फक्त थोडंसंच दे. एक पाणीचं बॉटल बॅगला लावते, बस झालं.
हे पुढे राहू दे ना.
हा ते दे. चला चल येते मायो, आराम कर. हो अं, राहू दे बॅग मध्ये, आता ट्रेन मध्ये घालेल मी ते. काळजी घे, गोळ्या तेन घे वेळेवर.
इथे मी खूप जास्त इमोशनल झाले आणि निघताना पूर्ण माझे डोळे भरून आले होते. अजून थोडा वेळ जर मी थांबले असते ना, सगळेच रडायला लागले असते. त्यामुळे मी इकडनं लगेच निघाले आणि आजीला बरं वाटत नव्हतं, त्यामुळे यावेळेस खूप निघताना भरून आल्यासारखं झालं होतं मला. यावेळेस तीन चार दिवस कसे गेले कळलंच नाही, पण तिकडच्या खूप छान आठवणी सोबत घेऊन मी निघाली आहे घरी जाण्यासाठी. चला तर मंडळी, मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूया लवकरच एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.